ज्या विषयावर मी आज बोलतोय त्या विषयावर बोलताना मला लाज वाटते आणि मला विश्वास आहे की ऐकताना तुम्हालाही खूप लाज वाटेल किंवा आपण हे काय ऐकतोय असा प्रश्न तुमच्या मनामध्ये निर्माण झाला असेल किंवा तुम्ही अशाच काही घटना यापूर्वीच्या काळात ऐकल्या असतील तर हे आम्हाला माहीतच होतं असाही आपला असं मत बनवाल आणि हे सातत्यानं घडतच आलंय अशा पद्धतीची टिप्पणी त्यावर कराल याची मला पूर्णपणाने खात्री आहे. आपल्या देशातल्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला नुकतीच 100 वर्ष पूर्ण झाली दसऱ्याच्या दिवशी आणि त्यांनी उत्सव आपला शतक महोत्सवी साजरा केला. पंतप्रधानांनी सुद्धा लाल किल्ल्यावरून या संघटनेचा उल्लेख केला, त्या संघटनेच्या सन्मानार्थ एक नाणं प्रसिद्ध केलं वगैरे वगैरे या सगळ्या गोष्टी आपण ऐकल्यात. परंतु मित्रांनो, एक अत्यंत धक्कादायक किंवा वेदना देणारी किंवा इतकी खालच्या दर्जाची गोष्ट असू शकते काय असा प्रश्न उपस्थित करणारी गोष्ट केरळामध्ये घडली आहे. केरळातला एक 26 वर्षाचा सॉफ्टवेअर इंजिनियर असलेला तरुण त्यानं आत्महत्या केली आहे आणि आत्महत्या करताना राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शिबिरांमध्ये माझ्यावर लैंगिक अत्याचार झाले अशा पद्धतीची नोट लिहिलेली आहे. या विषयावर मी आपल्याशी बोलणार आहे. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहत आहे the Ringan live. मित्रांनो, अजूनही Ringan live हे चॅनल आपण सबस्क्राईब केलं नसेल तर माझी आपल्याला विनंती आहे, जरूर सबस्क्राईब करा. बातमी तुमच्यापर्यंत पोहोचली का नाही माहित नाही, कारण बातमी पोहोचवणारे जे देशातले प्रमुख मीडियावाले आहेत, मेनस्ट्रीम मीडिया आहे, या सगळ्यांनी ही बातमी गायब करून टाकलेली आहे. खरं म्हणजे आज या बातमीवर प्रचंड मोठं वादळ देशामध्ये निर्माण व्हायला हवं होतं. सगळ्या पोर्टलवर ही बातमी चालायला पाहिजे होती, सगळ्या न्यूज चॅनल्सवर ही बातमी चालायला पाहिजे होती, सगळ्या न्यूज चॅनलवर या विषयावर डिबेट्स व्हायला पाहिजे होते, परंतु असं काही घडताना दिसत नाही. बातमी अतिशय पद्धतशीरपणे दाबून टाकण्यात आलेली आहे, कारण ती बातमी RSSच्या संदर्भामध्ये ती बातमी आहे आणि देशामध्ये RSS सरकार आहे, मोदीजी स्वतः स्वयंसेवक आहेत संघाचे आणि म्हणून मग अशा सरकारच्या विरोधातली किंवा सरकारच्या संघटनेची बातमी हे आपले माध्यमवाले कसे चालवणार असाही प्रश्न आहे. त्यातही काही लोकांनी हिंमत केलेली आहे, काही युट्यूबरनी त्यावर भाष्य करण्याचा प्रयत्न केलेला आहे किंवा दिल्लीतल्या काही वर्तमानपत्राच्या अपडेट बातम्यांमध्ये सुद्धा त्याचा या बातमीचा उल्लेख झाला आहे. परंतु ही घटना खरी आहे, ती घटना काही खोटी असायचं कारण नाही. केरळामध्ये सुद्धा त्यावर खूप मोठं वादळ आज निर्माण झाल्याचा तिथले केरळीयन जे वर्तमानपत्र किंवा त्याचे जे चॅनल्स आहेत त्यावर त्याची चर्चा सुरू आहे. मित्रांनो, ananduaji नावाचा एक तरुण अगदी लहानपणापासून म्हणजे वयाच्या 5व्या 6व्या वर्षापासून स्वयंसेवक संघामध्ये जातो किंवा संघ जॉईन करतो. काय त्याला त्यांच्या भाषेमध्ये शिशु स्वयंसेवक वगैरे काय बाल स्वयंसेवक वगैरे म्हणतात. तेव्हापासून तो संघाच्या शाखेमध्ये जातो. त्यांच्या वडिलांनी त्याला ही संघटना अत्यंत संस्कारी संघटना आहे आणि तो ही संघटना जॉईन कर असं सांगितल्याचं त्यांनी आपल्या 15 पानाच्या पत्रामध्ये उल्लेख केल्याची बातमी सध्या आपल्याही कानावर येऊन पोहोचते आहे. आणि मग वडिलांचं ऐकून हा बाल स्वयंसेवक संघाच्या शिबिरांमध्ये जातो, शाखेवर जातो, ठिकठिकाणच्या शिबिरामध्ये भाग घेतो. परंतु अगदी बालवयापासूनच त्याच्यावर काही लैंगिक अनैसर्गिक अत्याचार झाल्याचं तो आपल्या पत्रामध्ये म्हणतो आहे. खरं म्हणजे युट्यूबवर सविस्तरपणाने या विषयावर बोलता येणार नाही. त्याच्या पत्रात त्यांनी ज्या ज्या काही गोष्टी उल्लेख केलेल्या आहेत त्या गोष्टीचा उल्लेख युट्यूबवर करता येणार नाही. युट्यूबच्या काही मर्यादा आहेत त्यामुळं. परंतु तो असं सांगतोय की लहानपणापासून अगदी 26 वर्षाचा असो तरुण झालेला, त्याच्यावर लैंगिक अत्याचार या RSSच्या काही पदाधिकाऱ्याकडनं किंवा जे कोणी मंडळी असतील त्यांच्याकडनं झाल्याचा तो तिथे उल्लेख करतो. तिथे काही त्यांनी नावं वगैरे, कोडवर्डची नावं वगैरे लिहिली आहेत, त्याचा उल्लेखही मी इथे करणार नाही. आणि असा प्रकार माझ्यासोबत झाल्यामुळे, माझ्यावर माझ्या शरीरावर लैंगिक अत्याचार झाल्यामुळे मी मानसिकदृष्ट्या पूर्णपणे खचून गेलो. मी पूर्णपणे गिल्टी फील झालो. समाजामध्ये मला तोंड दाखवायला जागा उरली नाही. मला एक दिवसही शांततेची स्वस्थपणाची झोप आली नाही. मी सॉफ्टवेअर इंजिनियर असलो तरी, लाखोमध्ये कमवत असलो तरी सुद्धा मी असं काही विचित्र जीवन जगत होतो की मला सातत्यानं या गोष्टीचा अत्यंत खेद वाटायचा आणि स्वतःवर मला सातत्याने या संदर्भातली चीड यायची. अशा पद्धतीचा अपमान किंवा अशा पद्धतीचा अत्याचार माझ्यावर झालेला आहे आणि हा असा काही प्रकार घडल्यामुळे मला आता जीवन जगावंसं वाटत नाही किंवा मला आता हे तोंड घेऊन समाजामध्ये जगावं वागावं अशा पद्धतीची माझी इच्छा उरली नाही. अशाच 15 पानाचं मृत्यूच्या अगोदर त्यांनी लिहिलेलं पत्रही आता kerala पोलिसांच्या हातामध्ये लागलेलं आहे. सविस्तरानं त्या प्रत्येक पानाचं ट्रान्सलेशन किंवा भाषांतर काही वर्तमानपत्राने जरी हिंमत केली देशातल्या मोठ्या वर्तमानपत्रांनी, तर तेही आपल्या देशातल्या जनतेला वाचायला मिळेल. पण मला वाटतं देशातलं एकही वर्तमानपत्र, मोठं वर्तमानपत्र अशा पद्धतीची हिंमत करणार नाही किंवा कुठलं न्यूज चॅनल सुद्धा हिंमत करणार नाही. बघा मित्रांनो, कसं असतं की माझ्याही लहानपणी म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाबद्दलच्या गोष्टी जेव्हा कानावर पडायच्या तेव्हा अत्यंत संस्कारी ते संघाची शाखा असते. संघ स्वयंसेवक अतिशय संस्कारित असतात, अतिशय निर्व्यसनी असतात, बलदंड आणि शक्ती कमावणारे असतात, वैचारिक प्रगल्भता त्यांच्याकडे प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये असते. अशा काही गोष्टी त्या काळामध्ये माझ्याही कानावर पडल्या. त्यानंतर मी जेव्हा संघाच्या अभ्यासाला लागलो तेव्हा संघाच्या अनेक गोष्टी, राजकीय गोष्टी तर आहेत की जसं की स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये संघाने अजिबात सहभाग नोंदवला नाही वगैरे वगैरे, हा आजच्या चर्चेचा मुद्दा नाही. त्यामुळे मी संघाचा पूर्ण अभ्यास करण्याचा प्रयत्न केला. परंतु ही बातमी जेव्हा समोर येते किंवा सोशल मीडियावर ही बातमी प्रसिद्ध झाल्यानंतर ज्या प्रतिक्रिया समोर येतात त्या प्रतिक्रिया वाचून अतिशय धक्का बसतो. लाजही वाटते की भारतासारख्या समृद्ध लोकशाही असलेल्या देशामध्ये किंवा जी संघटना आपले 100वी काय म्हणतो आपण त्याला वर्धापन दिन साजरा करतो, त्या संघटनेमध्ये असे काही प्रकार असतील तर लोक भविष्यामध्ये आपल्या मुलांना बाल स्वयंसेवक म्हणून शाखेवर पाठवतील काय, शिशु स्वयंसेवक म्हणून शाखेवर पाठवतील काय, आणि संघ त्यांच्या पुढे काय आदर्श भविष्यामध्ये ठेवणार आहे, असे अनेक प्रश्न त्या माध्यमातून निर्माण होत आहेत. हा सर्व प्रकार एका बाजूला, दुसऱ्या बाजूला देशाच्या सरकारला, देशाच्या गृहमंत्र्याला या माध्यमातून मला विनंती करायची आहे की तुम्ही देशाचे गृहमंत्री आहात, तुमचं सरकार अत्यंत मजबूत सरकार आहे, या प्रकरणाची चौकशी झाली पाहिजे पूर्णपणानं. त्या 15 पानाच्या पत्राचा अभ्यास सरकारने केला पाहिजे आणि त्यामध्ये जे कोणी दोषी असतील तर ते सगळ्याच्या सगळ्यांना शिक्षा देण्याचं काम सरकारने केलं पाहिजे. आता ही खरं म्हणजे अपेक्षा आहे. असं घडेल का, तर 99% तर असं वाटतंय की असं घडणारच नाही. कारण संघाच्या स्वयंसेवकांना किंवा या आनंदूवर अत्याचार करणाऱ्या लोकाला सरकार शिक्षा देईल असं काही वाटत नाही. शिवाय अत्याचार करणारा एक व्यक्ती आहे की ते अनेक व्यक्ती आहेत, त्याची मालिकाच आहे, काय आहे. किंवा त्या पत्रामध्ये असंही म्हटल्याचं कळतं की माझ्यावर तर असा झालाच आहेच आहे, मी त्याचा बळी आहे, तर अनेकांच्यावर अशा पद्धतीचे लैंगिक अत्याचार झाल्याचं त्या पत्रामध्ये नोंद असल्याची चर्चा आपल्यापर्यंत येऊन पोहोचलेली आहे. देशाच्या सरकारने या प्रकाराची चौकशी केली पाहिजे. खरं म्हणजे आपण देशाच्या पंतप्रधानांनी संघाच्या विषयी अगदी लाल किल्ल्यावरून मोठ्या गौरवाची भाषा वापरली. त्यांच्या सन्मानार्थ एक नाणं सुद्धा प्रसिद्ध केलं, एक पोस्टाचं तिकीट सुद्धा प्रसिद्ध केलं आणि राष्ट्राच्या सेवेत असलेली ही राष्ट्रप्रेमी संघटना असल्याचं पंतप्रधानांनी आपल्या भाषणामध्ये म्हटलेलं आहे.
खरं म्हणजे mohanbhagawatांनी सुद्धा या विषयावर तातडीने आता टिप्पणी करायला हवी आहे, बोलायला हवं आहे, पत्रकार परिषद घेऊन बोलायला हवं आहे. हे प्रकरण खरं आहे का, का हे बनावट प्रकरण आहे, काय आहे? ज्या इंजिनियरनी स्वतः आत्महत्या केलेली आहे त्याने लिहिलेलं पत्र हे खरं पत्र आहे का? ते संघाचे स्वयंसेवक खरंच होते का? तसे काही पुरावे त्यांनी त्या पत्राच्या सोबत जोडल्याचंही स्क्रीनशॉट वगैरे नोंद आहे. हे ठेवले जातात का गायब केले जातात, काय केलं जातं माहीत नाही, परंतु सरकारने आणि खुद्द राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या प्रमुख मंडळींनी सुद्धा या प्रकरणामध्ये लक्ष घालून संघावर 100व्या वर्षामध्ये हा जो त्यांच्या आतापर्यंतच्या जे स्वतःला ते काही समाजसेवक वगैरे राष्ट्रप्रेमी वगैरे म्हणतात, तर त्यांच्या त्या कर्तृत्वावर, आत्ताच्या स्वातंत्र्यानंतरच्या कर्तृत्वावर हा पडलेला एक मोठा धप्पा आहे, अशी आता प्राथमिक चर्चा सुरू झालेली आहे. आपल्या सगळ्याला बघायचंय देशाचं सरकार यामध्ये नेमकं काय करणार आहे, गृहमंत्री यामध्ये नेमकं काय करणार आहेत, पंतप्रधान यामध्ये नेमकं काय करणार आहे आणि kerala सरकार सुद्धा यामध्ये कशा पद्धतीचं कारवाई करतात आणि त्यातून पुढे काय काय येतं, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला बघायच्या आहेत. मित्रांनो, आजच्या बातमी या आजच्या या लाईव्हच्या दोन महत्वाच्या गोष्टी आहेत. संघाच्या स्वयंसेवकावर संघाच्याच लोकांनी अत्याचार केल्याची बातमी आहे, तर दुसरी गोष्ट, ही बातमी लपवून ठेवणारी वर्तमानपत्रे, ही बातमी लपवून ठेवणारी न्यूज चॅनल गोदी मीडिया हे अत्यंत प्रामाणिकपणे आपल्या मालकाची सेवा अजूनही करत असल्याचं हे अत्यंत उत्तम उदाहरण आहे. आज इतकंच. अशाच महत्वाच्या विषयावर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.